SANGLI Trimurti colony येथे दुचाकीवरून निघालेल्या तरुणास वाटेत अडवून त्याला चाकूचा धाक दाखवून 5000 रुपये काढून घेत लुटल्याची घटना घडली आहे. सदर लुटीचा प्रकार हा शनिवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घडला आणि या प्रकरणी अक्षय मच्छिंद्र शेळके वय वर्ष 28 राहणार SANGLI याने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी लुटणाऱ्या सौरभ बाबासाहेब कांबळे वय वर्ष 21 राहणार त्रिमूर्ती कॉलनी याच्या विरोधात गुन्हा दाखल करत तातडीनं तपासाची चक्रे फिरवून त्यास अटक केली. आणि याबाबत अधिक माहिती अशी की अक्षय शेळके हा शहरातील त्रिमूर्ती कॉलनी परिसरात असणाऱ्या स्वामी समर्थ मंदिराजवळ राहतो. संशयित सौरभ कांबळे हा देखील याच परिसरात राहतो. शनिवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास अक्षय शेळके हा त्याच्या मोटरसायकलवरून घरी निघाला होता. स्वामी समर्थ मंदिराजवळ तो आला असताना संशयित सौरभ कांबळे याने त्याची दुचाकी वाटेत अडवली. त्याच्याजवळ असणारा चाकू काढून त्याचा धाक दाखवत शिवीगाळ करून मला तुझ्याकडचे पैसे दे, नाहीतर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत अक्षय शेळके याच्या खिशातील पाकिट जबरदस्तीने काढून त्यातले 5000 रुपये काढून घेऊन निघून गेला. घडलेल्या घटनेनंतर अक्षय शेळके यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित सौरभ कांबळे याच्यावर गुन्हा दाखल केला. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तातडीनं तपासाची चक्रे फिरवून संशयित कांबळे याला जेरबंद केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.